नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंदप्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 22, वस्त्र गोपन दृष्टांत. भंते नागसेन, भगवान बुद्धाने सांगितले आहे की संयम पाळावा कायने वाचे सत्संयमाचे वळण, राखावे मनाचे संतुलन, सकल ठेवाचे नियंत्रित. तरी पण भगवान बुद्धांनी चारही प्रकारच्या लोकसमूहात बसले असता देवता आणि मनुष्यासमोर शील नामक ब्राह्मणाला आपले कोशाच्छादित उपस्थ म्हणजे पुरुषेंद्रिय दाखविले. भंते, भगवान बुद्ध जर संयम पाळणारे होते तर शैल ब्राह्मणाला आपले कोशाच्छादित उपस्थ दाखविण्यापर्यंत त्यांचा शरीर संयम कसा सुटला? म्हणजे त्यांनी अशा प्रकारे गुह्येंद्रिय दाखविले असेल हे खरे वाटत नाही. आणि जर त्यांनी शैल ब्राह्मणाला आपले कोशाच्छादित गुहेंद्रिय दाखविले असेल तर ते असे संयम पाळणारे होते असे म्हणणे खोटे ठरते. हे सुद्धा कठीण कोडे खुशालाकरिता आपणासमोर मी ठेवीत आहे. कृपा करून ते समजावून सांगावे. महाराज, शरीराप्रती संयम पाळणे उत्तम आहे असे जे भगवान बुद्धाने सांगितले हे खरे असून शैल ब्राह्मणाला त्यांनी आपले कोशाच्छादित गुहेंद्रिय दाखविले होते हे सुद्धा खरे आहे. महाराज, त्याला भगवान बुद्धांप्रती शंका होती आणि ती दूर करणे आवश्यक होते. त्याकरिताच भगवान बुद्धांनी आपल्या रिद्धी शक्ती आपले शरीर स्पष्टपणे प्रकाशित केले होते. तो रिद्धी शक्ती निर्मित शरीरच तो पाहू शकला. त्यामुळे तथागतांचा संयम सुटला असे म्हणता येणार नाही. भंते नागसेन, भगवान बुद्ध सर्व लोकांच्या समूहात बसले होते आणि त्यांच्यापैकी केवळ एकटा शैल ब्राह्मण त्यांचे गुहेंद्रिय पाहू शकला आणि बाकीच्यांना त्याचा मागमूसही लागू नये यावर कोण विश्वास ठेवू शकेल? तेव्हा कृपा करून अशी आश्चर्यकारक घटना घडण्याचे कारण सांगावे.
आजाराच्या वेदना आजाऱ्यालाच माहीत. महाराज, ज्यांच्या सभोवार त्यांच्या नातेवाईक आणि मित्र लोकांचा घोळका उभा आहे, असा एखादा आजारी माणूस आपण पाहिलात का? होय भंते, पाहिला आहे. महाराज, ज्या आजाराने तो त्रस्त झालेला आहे त्याच्या वेदना त्या इतर लोकांना होऊ शकतात का? नाही भंते, त्या आजारामुळे होणाऱ्या वेदना तो एकटा आजारी माणूसच भोगू शकतो. महाराज, याच उदाहरणाप्रमाणे ज्याला शंका आली होती त्यालाच भगवान बुद्धाने आपले उपस्थ दाखविले. महाराज, त्यातील यथार्थ बाब तर ही आहे की भगवान बुद्धांनी त्याला आपले उपस्थ दाखविले नसून आपल्या दिव्य अशा रिद्धिशक्तीने त्याचे प्रतिबिंब मात्र दाखविले होते. परंतु हे भंते, प्रतिबिंबच की होईना पण ते सुद्धा दाखविणेच झाले की नाही, ज्यांच्या दर्शनाने त्याची शंका दूर झाली? होय महाराज, कोणाला काही समजावून सांगायचे असल्यास भगवान बुद्ध कधीकधी मोठ्या आश्चर्यकारक लीला करीत असत. भगवान बुद्धांनी जर काही क्रिया केली तर ती लोकांना चटकन समजून येत नसे. महाराज, भगवान बुद्ध फार मोठे योगी होते. ज्ञानपिपासू लोकांना समजावून देण्याकरिता ज्या ज्या अनुष्ठानाची आवश्यकता असेल नेमके त्याच योगबळाचे अनुष्ठान करून ते समजावून सांगत असत. महाराज, आजारी माणसाला ज्या ज्या औषधाने आजार मुक्त करता येईल वैद्य लोक त्याला त्याच औषधी देतात. याचप्रमाणे ज्ञानपिपासू लोकांना समजावून सांगण्याकरिता भगवान बुद्ध आवश्यक त्याच योगबळाचे अनुष्ठान करून समजावून सांगत असत. नंदाची गोष्ट. महाराज, नंदस्थवीराच्या मनातील विचार ओळखून भगवान बुद्ध त्यांना देवलोकी घेऊन गेले व तेथील देवकऱ्यांचे दर्शन घडविले. त्यांना हे चांगल्या प्रकारे समजून आले होते की नंदस्थवीरांना अशा प्रकारे ज्ञानलाभ होऊ शकतो आणि खरोखर त्यांना यामुळेच लाभ झाले. स्थवीर नंदाला ज्ञानाचा लाभ व्हावा म्हणून तथागतांनी कोंबडीच्या पायाप्रमाणे लाल आणि अत्यंत कोमल तळपाय असलेल्या सुकुमार अप्सरांचे दर्शन घडविले आणि ज्या सांसारिक सौंदर्याच्या जाळात स्थवीर नंद अडकून गेले होते त्या सौंदर्यातील हीनपणा, दोष आणि दुष्परिणाम हे स्पष्टपणे त्यांच्या निदर्शनास आणून दिले.
चूळपंथळ. महाराज, अशाच प्रकारे स्थवीर चूळ पंथकांना ज्ञानलाभ करून देण्याकरिता तथागतांनी त्यांना अगदी कोरा फटफटीत शुभ्र रंगाचा एक रुमाल दिला होता. त्यामुळेच त्यांना ज्ञानलाभ झाला. महाराज, याप्रमाणे भगवान बुद्ध धर्मोपदेश करण्यात मोठे कुशल होते. मोघराज ब्राह्मणाची गोष्ट. महाराज, मोघराज ब्राह्मणाचा गर्वहरण व्हावा आणि तो नम्र व्हावा म्हणून त्याने तीनदा प्रश्न केला होता, परंतु तथागताने त्याचे काहीच उत्तर दिले नाही आणि खरोखर यामुळेच त्याचा गर्व नाश होऊन त्या सहा अभिज्ञासह ज्ञानाचा लाभ झाला. महाराज, याप्रमाणे भगवान बुद्ध धर्मोपदेश करण्यात फारच कुशल होते. ठीक आहे भंते नागसेन, आपण उत्तम प्रकारे हा प्रश्न समजावून सांगितला, विविध प्रकारे युक्तिवादाची मांडणी केली आणि गुंतावळा उकलून दिला, अंधारात प्रकाश दाखविला, न सुटणारी गाठ कापून टाकली, विरुद्ध पक्षाच्या कुतर्काचे खंडन केले आणि बौद्ध भिक्षूंना नवी दृष्टी दिली. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. नमो बुद्धाय.